नमस्कार, आज आपण आलो आहे देलवडी खंडोबा मंदिर पाहण्यासाठी. देलवडी हे गाव येतं दौंड तालुका आणि जिल्हा पुणे. आपण पुण्याहून निघाल्यानंतर वाघोली, वाघोलीनंतर राहू आणि राहूनंतर एक 6-7 किलोमीटर लांब देलवडी हे गाव आहे. त्या ठिकाणी हे खंडोबाचं मंदिर आहे. अतिशय प्राचीन मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. तर या जागृत देवस्थानाची आज आपण सफर करण्यासाठी आलेलो आहे. देलवडी येथील खंडोबाचे देवस्थान पुरातन असून हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराला 101 शिखरे आहेत. नयनरम्य असे मल्हारी मार्तंड, श्री खंडोबा, म्हाळसाकांत, बानाई यांचे देवस्थान असून जेजुरी येथील खंडोबा मंदिराची हुबेहूब प्रतिकृती असल्याने देलवडीच्या खंडोबाला प्रतिजेजुरी असे म्हटले जाते. हे मंदिर देलवडी गावाच्या पश्चिमेला छोट्याशा टेकडीवर असून मंदिराभोवती सुमारे 500 फूट लांब, 170 फूट रुंद व 18 फूट उंच चिरेबंदी दगडी परकोट आहे. परकोटाच्या तीन दिशांना प्रवेशद्वार आहेत. मंदिरासमोर एक व मंदिराच्या दोन्ही बाजूला एक अशा तीन मोठ्या दीपमाळा आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. या नगारखान्यातून सकाळी व संध्याकाळी नगारा वाजवण्यात येतो. मंदिरामध्ये सुंदर असे कोरीवकाम केले असून गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर प्रथमदर्शनी नजरेस पडतात त्या दोन्ही बाजूला जुन्या दगडी बांधकामातील खोल्या. यापैकी डाव्या बाजूला खोलीमध्ये देवांना विश्रांतीसाठीची जागा आहे. दोन्ही बाजूला घोड्यांची मूर्ती पाहावयास मिळतात. 1972मध्ये व 1992मध्ये अनुक्रमे दोन वेळा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे व मंदिर परिसरात फरशी काम झाले आहे. परिसरात कुठेही उभे असले तरी त्या ठिकाणाहून मंदिर दिसते. एक प्रकारे खंडोबा मंदिर म्हणजे स्थापत्यशास्त्राचा आदर्श नमुनाच आहे. चंपाष्टीला देवीची यात्रा भरते. प्रत्येक चंपाष्टीला खंडोबा देवाची यात्रा भरते. निमित्त नवस फेडण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येतात. मंदिराच्या उत्तरेला मुळामुठा नदी दुथडी भरून वाहत असून या ठिकाणी खंडोबा मंदिर ते नदीपर्यंत हिरवाईने नटलेला नदीघाट बांधण्यात आला आहे. घटस्थापना ते दसऱ्यादरम्यान मंदिर परिसरात अनेक धार्मिक कार्यक्रम असतात. प्रत्येक सोमवती अमावस्येला देव आंघोळीसाठी संगम येथे जातात. मंदिराच्या संरक्षण भिंतीचे बांधकाम केले आहे. गावाच्या पश्चिमेला महाराष्ट्रातील सर्वात मोठे आईचे बन साकारण्यात आले आहे. या ठिकाणी विविध प्रकारची 40 देशी वृक्ष असणारे एकूण 600 झाडे लावण्यात आले आहेत. आईच्या प्रेमाखातर प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीने या झाडासाठी आर्थिक योगदान दिले आहे. म्हणून या संकल्पनेला आईचे बन असे नाव देण्यात आले आहे. एकूणच प्रतिजेजुरी खंडोबा मंदिरामुळे देलवडी गावाच्या वैभवात भर पडली आहे असे म्हणता येईल. असा हा ऐतिहासिक ठेवा या देलवडी गावामध्ये आहे. प्रत्येकाने आपण दौंड या परिसरात गेल्यानंतर या देलवडीच्या मंदिराला नक्कीच भेट द्यावी ही एक विनंती. तसेच आपण या मंदिर परिसरामध्ये आजूबाजूला आपणाला एकूण 3 समाधी पाहायला भेटतात. प्राचीन समाधी आहेत, त्याही समाधी आपण पाहाव्यात. अज्ञातवीरांच्या समाधी आहेत.
तर असा हा ऐतिहासिक ठेवा आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर एक आपणाला वेगळीच नवचेतना भेटून जाते. देलवडीजवळ वांजरीवाडी येथील एका माऊलीस पुत्रप्राप्ती झाली. हा पुत्र राजी खंडोबाच्या भेटीला जेजूर येथे 18 कोस दूर पायी जात असे व देवाचे दर्शन घेत असे. असे कित्येक वर्षे चालले. एके दिवशी खंडोबा या भोळ्या भक्ताला प्रसन्न झाले आणि विचारले, तू एवढी सेवा करतोस, तुला काय वरदान पाहिजे ते बोल. तेव्हा या भोळ्या भक्ताने भक्ती करता येईल असे मागणे सांगितले. देव प्रसन्न झाले, कारण या भक्ताने काहीच मागितले नाही स्वतःसाठी. देव लगेच तयार झाले आणि म्हणाले, दिले आवडीने ते आवडी, तीही देलवडी झाली. तिथून पुढे खंडोबा देव बानाई, म्हाळसा, हेमडी प्रधान, मणिमल्ल, गजानन, गणपती, कार्तिक स्वामी, वीरभद्र, यश भगंतराव, गडाचे राखणदार, भक्ती राखणदार मंडळी मोठ्या आनंदाने देलवडी गडावर राहू लागली, अशी आख्यायिका आहे. मंदिराची दैनंदिन पूजा, स्वच्छता वंशपरंपरेने शिर्के परिवार करतात. या देवाच्या यात्रेत अगोदर देवाची घटस्थापना होते. मार्गशीर्ष शुक्ल 1ला घटस्थापना होते. नंतर यात्रेच्या आदल्या दिवशी तेलहंडा हा देवाचा कार्यक्रम रात्री असतो. तांदळाला तेलाने आंघोळ घालतात. संपूर्ण गाव तेल हंड्यात घालतात. देवाचा मुख्य यात्रेचा दिवस पहाटे 4 वाजता देवाची महापूजा व महाभिषेक होतो. प्रसन्न व आनंदी वातावरणात यात्रेची सुरुवात होते. यात्रेच्या दिवशी 9 वाजता देवाची तळी भंडार होतो. यावेळी गावोगावचे वाघ्या मुरळी येऊन मंदिरावर आपली कला सादर करतात. यावेळी देवाचा आवडीचा नैवेद्य हा भाजी भाकरी व कांद्याची पात, वांग्याचे भरीत, पुरणपोळीचा नैवेद्य देवास दाखवितात. घटस्थापनेपासून धरलेले उपवास ग्रामस्थ सोडतात. पहिल्या दिवशी भक्त वाजत गाजत देवाला दंडवत घालतात. देवाला ग्रामस्थांतर्फे पोशाख परिधान करतात. तसेच एकेरीवाडी ग्रामस्थांतर्फे सुद्धा पोशाख देवाला परिधान केला जातो. संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई केली जाते. मंदिर खूप आकर्षक दिसते. दिवसभर भक्त भंडारा, खोबरं याची उधळण करतात. संध्याकाळी देवाचा छबिना निघतो. देवाची पालखी आवळण्याचं काम गावातील बलुते मंडळ मोठ्या भक्तिभावाने करतात. तसेच पालखी ग्रामप्रदक्षिणासुद्धा बलुते मंडळ करतात. संध्याकाळी शोभेचे दारुकाम, विविध रंगी आकर्षक दारुकाम होते व नंतर लोकनाट्य तमाशा सुरू होतो. अशा प्रकारे पहिल्या दिवसाची सांगता होते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता तमाशा हजेरीचा कार्यक्रम होतो. वाघ्या मुरळी यांच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रमाने संपूर्ण गाव मंदिर दुमदुमून जाते. यात्रेला मिठाईवाले, पाहुणे मंडळी, दुकाने, पाळणे, फुलवाले इत्यादी गावामध्ये यात्रेचे उत्साही वातावरणात होते. 4 वाजता पैलवानांसाठी कुस्त्यांचे आखाडे होतात. यानंतर यात्रेची सांगता होते.
देलवडीमध्ये वांजरे कुटुंबाला खंडोबा देवाच्या भक्तीचा मान आहे. तसेच देलवडी गावात रासाई देवीची काठी आहे, याचा मान शेलार यांना आहे. देलवडी गावाला मध्ययुगीन कालखंडाचा इतिहास लाभला आहे. देलवडीमधील मूळ घराण्यांपैकी टकले एक घराणे पानिपतच्या तिसऱ्या युद्धात या घराण्यातील कर्ते कामी आले होते. त्याचबरोबर याच घराण्याकडे महसूल वसुलीचे अधिकार होते. महसूल इंदोर राजाच्या तिजोरीत जमा होत असे. टकले घराण्याला पूर्वी हत्ती पालखीचा मान होता. आजही हत्तीबारव व हत्तीची समाधी पाहावयास मिळते असे सांगण्यात आले आहे. देलवडीमध्ये वाघोले घराण्याकडे पाटीलकी होती. त्याचबरोबर कैलासवासी पोपटदादा वाघोले यांच्या प्रयत्नातून खंडोबा मंदिराचा जीर्णोद्धारही झाला आहे. देलवडी गाव पर्यटन स्थळ होईलच. या गावाला लाभलेली मुळामुठा नदी, त्याचबरोबर प्रतिजेजुरी खंडोबाचे अप्रतिम मंदिर. या मंदिरापाठीमागे म्हाळसाचे मंदिर आहे. खंडोबा मंदिराच्या चारही बाजूच्या दगडी बांधकामातील तटबंदी व बाहेरील नंदी व मंदिरादरम्यानचा घाट यामुळे निसर्गरम्य बाहेरील नदी व मंदिरादरम्यानचा घाट यामुळे निसर्गरम्य वातावरण पाहावयास मिळते. या घाटावर काही समाधी आढळून आले आहेत. या शेजारी षटकोनी आकारातील दगडी बांधकामातील चौथरे बांधलेले आहेत. थोड्या अंतरावर हेगडी प्रधान व भानुबाईचे सुरेख असे मंदिर असून या समोर जुन्या जवळपास 60 दगडातील मेंढरांच्या मूर्ती असून या ऊन वारा पावसामुळे झीज झालेल्या आढळून आल्या आहेत. त्या मंदिराशेजारी ठेवल्या असून सध्या 21 नवीन छोट्या मेंढरांच्या सिमेंटच्या मूर्ती बसवण्यात आलेल्या आहेत. या मंदिराच्या काही अंतरावर नदीच्या बाजूला शंकराचे छोटेसे मंदिर आहे. सिमेंटचा बनवलेला घाट रस्ता उतरत असताना दगडी बांधकामातील गणपती शंकराची मंदिरे दिसून येतात. घाट उतरल्यानंतर गोल रिंगण आणि लाल मातीमधील कुस्तीसाठी आखाडा बांधण्यात आला असून या शेजारीच वैकुंठधाम स्मशानभूमी आहे. या शेजारी साधारण 3 फुटाचे चौकोनी आकाराचे दगडामध्ये कोरीव काम, यावर घुमटागत कोरीव काम करून यामध्ये मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची देऊळ जास्त असल्याने देवळाची वाडी संबोधली जायचे. मग नंतर देलवडी असे नाव झाले अशी आख्यायिका आहे. मंदिराच्या पूर्वीच्या प्रवेशद्वारासमोर हत्तीची मूर्ती आहे. खंडोबा मंदिरासमोर घोड्याची व देवीची मूर्ती आहे. या दौंड तालुक्यातील प्रतिजेजुरीला नक्कीच भेट दिली पाहिजे. गावामध्ये आपण पाहिलं तर पहिली ते सातवीपर्यंत जय मल्हार माध्यमिक हायस्कूल व आठवी ते दहावीपर्यंत शिक्षणाच्या सोयी विद्यार्थ्यांसाठी आहेत. गावातील मेन चौकामध्ये ग्रामपंचायत इमारत आहे. तसेच गावामध्ये ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. देलवडी विविध विकास सोसायटी आहे. भव्य अशी इमारत आहे. तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. अखिल बलुतेदार मंडळाचे कार्यालय आहे. श्री जय मल्हार पालखी विसावा यासाठी सुव्यवस्थित जागा केलेली आहे. गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. या मंदिरातील मूर्ती नयनरम्य असून यासमोरच मारुती आहे. या मूर्तीजवळ एक विरगळ आढळून आली आहे. या गावामध्ये टकले घराण्यातील एक समाधी आहे.
असा हा ऐतिहासिक गावाला वारसा आहे. तर आपण या ठिकाणी हिंगणगाव, त्याच्यानंतर राहू असं येऊन या मंदिराला आपण निश्चितच भेट द्यावी. हिंगणगाव या गावामध्ये एक आपणाला गडीकोट पाहायला भेटतो. तसेच एक छोट्या टेकडीवर किल्ला आहे, तोही पाहावा. तसेच याच्या पुढे गेल्यानंतर पारगाव या ठिकाणी प्राचीन महादेवाचं मंदिर आहे हेमाडपंथी. व इथून देलवडीपासून साधारण 1-2 किलोमीटर अंतरावर गेल्यावर संगम बेट आहे. त्या संगम बेटावर 7 नद्यांचा संगम झाला आहे, ज्याच्यामध्ये एका बाजूला आहे मुळा, मुठा व पवना या नदी, तर दुसऱ्या बाजूला भीमा, भामा, वेळ नदी आणि इंद्रायणी नदी अशा 4 आणि ह्या 3 7 नद्यांचा संगम या संगम बेटावर झालेला आहे. अशा या पवित्र भूमीत आपण निश्चितच भेट द्यावी ही एक विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एलकोट एलकोट, जय मल्हार. मंदिराच्या खालच्या बाजूला आल्यानंतर आपणाला या ठिकाणी 2 अजून मंदिरं पाहायला भेटतात प्राचीन, ती पाहू आणि आपण मागे फिरू. समाधी आहे बहुतेक ती समाधी मंदिर. तो वाडा आहे, तो वाड्याचा अवशेष आहेत बघा.
शंकराचं मंदिर आहे.
खाली बी बघा तिथे समाधी आहे कोणाची तरी. या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे सुद्धा. या ठिकाणी एक ही समाधी मंदिर आहे. आणि ते एक मंदिर. ही समाधी इथं आहे, एक वीराचीच असणार कुठल्या तरी अज्ञात वीराची समाधी. तुकाई देवी मंदिर आहे हे. जवळून एकदा पाहू. हो हो.
हां. या ठिकाणी आलं की एक आपणाला समाधी पाहायला भेटते. मंदिरात जाण्याच्या अगोदर आपणाला या ठिकाणी अशी ही समाधी आहे, अपरिचित वीराची आहे समाधी इथं. नक्कीच करा हे. आतील बाजूस आपणाला काही नाही पाहायला भेटत. समाधी आहे परंतु ही. आणि खंडोबा मंदिर. ही समाधी.